नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्यातील विधानसभा निवडणूक या आता लवकरच होणार आहेत. केंद्रीय निवडणूक आयोग आता महाराष्ट्रातील दोन दिवसीय दौरा करणार आहे. आढावा बैठक घेतल्यानंतर कोणत्याही क्षणी तारीख जाहीर होऊ शकते. जवळपास दिवाळीच्या मागेपुढे निवडणुका होण्याची दाट शक्यता आहे. मात्र यापूर्वी राज्यातील स्थिती काय आहे तीच आपण या ग्राउंड रिपोर्टच्या स्पेशल रिपोर्टमधून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवायला विसरू नका. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांची साथ सोडणे कशा प्रकारे भाजपला महागात पडू लागलेला आहे हे आपण बघूयात. उद्धव ठाकरे आणि भारतीय जनता पक्षाची सत्ता असताना सत्तेच्या हवा भाजपच्या डोक्यात गेली आणि उद्धव ठाकरे यांच्या मंत्र्यांना दुय्यम स्थान दिले. सध्याचे राज्याचे मुख्यमंत्री आणि तत्कालीन मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजपवर नाराज व्यक्त करत रडत रडत भाषणामध्ये सांगितलं आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे राजीनामाही दिला, हे सगळ्यांना माहीत आहे. मात्र अचानकपणे असं काय घडलं की उद्धव ठाकरे वाईट आणि भारतीय जनता पक्ष यांच्याबद्दल मुख्यमंत्र्यांना प्रेम हे उतू आलं, हे सुद्धा नवलच. त्याचबरोबर ती चाळीस आमदार खासदार फोडणे इथपर्यंत ठीक होतं, मात्र केंद्रातील सत्ता आणि डोक्यात गेलेली हवा याचमुळे भारतीय जनता पक्षाने राष्ट्रवादीही फोडला. शिंदे गटाला धनुष्यबाण आणि शिवसेना चिन्ह दिले आणि आज शिंदे गट भाजपच्या पुढेही जाताना दिसू लागलेले आहेत. यामध्ये भारतीय जनता पक्षाला कुजबूज सुरू झालेली आहे. स्ट्राईक रेट आमचा चांगला हे शिंदे गट वारंवार बोलत असतानाच लोकसभेला झालेला भारतीय जनताचा पक्षाचा पराभव यावर जखमेवर मीठ चोळले जाते. लोकांची नाराजी, फोडाफोडीचं rajkaran हे अजिबात आवडलेलं नाही. लोकांनी दोन हजार चौदा यानंतर अजित पवारांना नको म्हणून भाजपला मतदान दिले. मात्र याच अजित पवारांसोबत देवेंद्र फडणवीस यांनी दोनदा शपथ घेतली. मग अजित पवार यांना लोकांनी का सोडलं हे भाजपला कळालं नाही का? अजित पवारांच्या विरोधात जाऊन तुम्हाला मतदान दिले, मात्र तुम्हीच त्यांना सत्तेत मिळवले. सत्तेत नसताना तुम्हीच त्यांच्यावरती आरोप केले. हे जनतेचे प्रश्न यांच्याकडे भाजपकडे आता उत्तर नाही आहेत. तर दुसरीकडे तिसरी आघाडी निर्माण करून पुन्हा एकदा या ठिकाणी लोकांच्या मनामध्ये शंका उपस्थित झालेली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी आणि केंद्रातील अमित शहा मोदी यांनी मातोश्रीला दुय्यम स्थान देणे हे महागात पडलेलंच आहे. आता सध्या शिवसैनिक हा जोमाने कामाला लागलेला आहे आणि ग्राउंड रिपोर्ट असा सांगतोय की भारतीय जनता पक्षाला विधानसभेची निवडणूक अतिशय जड जाणार आहे.
आपल्या ग्रामीण भागामध्ये भाजपला पोषक वातावरण नाही, तर महाविकास आघाडीसाठी उद्धव ठाकरे आणि शरद पवार शरद पवार या वयामध्ये पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढत आतापर्यंत असंख्य भारतीय जनता पक्षाच्या माजी आमदार, माजी खासदार, नेत्यांना, नगरसेवकांना तुतारीचे प्रवेश दिलेले आहेत. तर उद्धव ठाकरे यांच्याकडेही भारतीय जनता पक्षात असलेले नाराज, जे जागा अजित पवारांच्या वाट्याला जाणार आहेत त्या ठिकाणी भाजपची मंडळी ही उत्सुक आहेत, ते ठाकरेंकडे आणि शरद पवारांकडे येण्यासाठी वाट बघत आहेत. यामुळे भाजप हा राज्यामध्ये पूर्णतः गारद झाला आहे असं म्हणायला हरकत नाही. भाजपला फोडाफोडी आणि बदल्याचं rajkaran हे मात्र नक्कीच भोवलेलं आहे. मातोश्री आणि लोकांचं नातं आणि ठाकरेंचं नातं हे एक वेगळ्या लेवलचं होतं, पण भाजपने सत्तेपुढे ते मिटवण्याचा प्रयत्न केला. आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.